तर बघा काय बातमी आहे. शिक्षक भरणार, नव्या शैक्षणिक वर्षात रिक्त पदाचा भार कमी होणार. जिल्हा परिषदेत शिक्षक भरती प्रक्रिया गतवर्षीपासून सुरू करण्यात आली आहे. आता एकूण 400 शिक्षण सेवकाची पदे भरती करण्यात येणार आहे. त्यामुळे नव्या शैक्षणिक वर्ष सुरू होताना शिक्षकांच्या रिक्त पदाचा भार कमी होणार आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधील शिक्षकांच्या रिक्त पदांची संख्या वाढत असताना जिल्ह्यातील सुशिक्षित D.Ed B.Ed धारक बेरोजगारांच्या संख्येत वाढ होते. दरम्यान तब्बल 12 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर शासनाला शिक्षक भरती करण्यासाठी जाग आल्याने पहिल्या टप्प्यातील भरती प्रक्रिया गतवर्षीपासून राबवण्यात आली. त्यामुळे 1352 शिक्षण सेवकाची भरती पण करण्यात आली. प्रत्यक्ष पाहता जिल्हा परिषद 2425 प्राथमिक शाळा असून त्यामध्ये 3190 शिक्षकांची पदे मंजूर होती. मात्र सुमारे 2000 पैकीपेक्षा जास्त शिक्षकांची पदे रिक्त असल्याने विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक नुकसान होत असल्याची बाब आरड पालकांमध्ये सुरू होती. वेळोवेळी शिक्षक भरती करण्याची मागणी करण्यात आली. ही भरती करण्यात येत असताना शासनाने 80% रिक्त पद भरणार असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र प्रत्यक्षात 70% पद भरती करण्यात आली. तरी जिल्ह्यात 11 शिक्षकांची पदं रिक्त आहेत आणि आंतरजिल्हा बदलीमुळे अजूनही रिक्त पदं आहेतच. 200 शिक्षक आलेच नाही, तर आता 400 जागावर भरती केली जाणार आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा विसरू नका. धन्यवाद.